मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये झालेल्या नुकसानीच्या वाटपाला परभणी जिल्ह्यापासून सुरुवात देखील झालेली आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत होत्या, जसं की हिंगोली जिल्ह्यातून कमेंट येत होतं की आमची KYC कधी होईल, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळेल. नांदेड जिल्ह्यातून कमेंट येत होते की आमची KYC कधी सुरू होईल, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळेल. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की लातूर जिल्ह्याच्या KYC झालेल्या आहेत तरीसुद्धा अजूनसुद्धा त्यांना KYC करूनसुद्धा पैसे वाटप झालेले नाही. त्याचबरोबर काही कमेंट येत होत्या की बाबा परभणी जिल्ह्यातून कमेंट अशा होत होत्या की आम्हाला pik vima मिळायला नुकसान भरपाई मिळेल, परंतु काही निगेटिव्ह कमेंट येत होते की आम्हाला अजूनसुद्धा pik vima नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याचबरोबर अदर काही जिल्ह्यातून कमेंट येत होत्या, नागपूर झालं, वाशिम, अकोला या जिल्ह्यातून सुद्धा कमेंट येत होत्या की आमच्या जिल्ह्याला नुकसान भरपाई मिळेल का नाही, आम्हाला कधीपासून सुरुवात होईल, KYC कधीपासून सुरू होईल. त्याचबरोबर अदर काही जिल्हे आहेत जे 22 जिल्हे आहेत त्यांच्यापैकीसुद्धा बऱ्याच जिल्ह्यातून कमेंट येत होत्या. तर या सर्व कमेंटचं या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअरन्स करणार आहे मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला मात्र विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या युजर्सला हा व्हिडिओ किंवा हे व्हिडिओ फेक वाटतात त्यांनी लागलीच व्हिडिओ सोडून जायचा आहे, कारण की टाईमपास करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नसतो. ज्या शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती हवी असते त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ असतो किंवा माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ असतात. जे टाईमपास करायला, कमेंट करायला, फालतू कमेंट करायला जे शेतकरी येत असतात, जे शेतकऱ्यांची मुलं येत असतात त्यांनी लागलीच व्हिडिओला सोडून जायचं आहे. तर वेळ वाया न घालवता मी लागलीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर परभणी जिल्ह्यातून कमेंट येत होत्या की बाबा आम्हाला अजूनसुद्धा वाटप तर सुरू झाले, परंतु आम्हाला अजूनसुद्धा कशामुळे मिळाले नाही. तर परभणी जिल्ह्यातील तुम्ही जर सोनपेठ तालुक्यातून त्याचबरोबर मानवत तालुक्यातून असाल तर तुम्हाला वितरित झालेलं आहे असं मी ग्राह्य धरतो, कारण की परभणीमध्ये सोनपेठ आणि मानवत तालुक्याला किंवा मानवतमधील सोनपेठमधील शेतकऱ्यांना pik vima नुकसान भरपाई वाटपाला, अतिवृष्टीच्या वाटपाला मंजुरी देऊन नुकसान झालेलं त्यांच्या खात्यावर देखील वितरित झालेलं आहे या दोन तालुक्यासाठी. राहिला प्रश्न बाकीच्या तालुक्यात, पूर्णा तालुक्यातून काही कमेंट होते पूर्णा तालुक्याबद्दल बोला. तर तुम्हाला पूर्णा तालुक्यातून तुम्ही जर असाल, त्याचबरोबर पालम तालुका, पूर्णा तालुका, सेलू तालुका आणि जिंतूर तालुका या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही रक्कम मिळालेली नाही. तर मग बाकीच्यांचं काय? आता काही जण सोनपेठ मानवत तालुक्यातून असतील ज्यांना काही जणांना मिळालेलं आहे, परंतु काही जण असे सुद्धा आहेत की बाबा ज्यांना अजूनसुद्धा मिळालेलं नाही. तर तुमचं असं काय प्रॉब्लेम झालेला आहे सांगतो. तुमचा जर pik vima नुकसान भरपाई अतिवृष्टीची जी बँकेत जमा झालेली आहे, परंतु ती बँकेमार्फत तुमच्या गावातील बँकेमार्फत किंवा तालुक्यातील काही जे शेतकरी आहेत त्यांच्या बँकेमार्फत त्यांना वितरित झालेलं नाही. आता प्रत्येक शेतकऱ्याची एकच बँक नसते, तर काही शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या बँका असतात. त्यांच्या बँकामार्फत जमा तर झालेले आहे, बँकात खात्यात जमा झालेले आहे, परंतु बँकामार्फत ते वितरित झालेले नाही. राहिला प्रश्न पूर्णा सेलू पालम तालुक्यातला, तर काय झालेलं आहे या तालुक्यातील शेतकऱ्यांनासुद्धा आता हे दोन तालुके सोनपेठ आणि मानवत तालुका झालेला आहे, तर या तालुक्यातील झाल्यामुळं तुम्ही परभणी जिल्ह्यातूनच आहात, तुम्ही चिंता करायचं कारण नाही, तुम्हालासुद्धा लागलीच वितरित होणार आहे. कारण की जवळपास सोनपेठ मानवत झालं म्हणजे तुम्ही परभणी जिल्ह्यातूनच आहात, तुम्हाला काही वगळण्यात वगैरे नाही, तडीपार करण्यात आलेलं नाही. तुम्हालासुद्धा परभणी जिल्ह्यातून असाल तर तुम्हालासुद्धा हे वाटप होणार आहे, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. आणि काही जिल्ह्यातील काही तालुक्यातील शेतकऱ्यांचं कसं झालेलं आहे, बँकामार्फत वितरण झालेलं नाही. म्हणजे निधी तर झालेला आहे, वितरित खात्यात तर पैसे पडलेले आहेत, परंतु बँकामार्फत ते पैसे आलेले नाही. आता राहिला प्रश्न हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, तर हिंगोली जिल्ह्यांच्या सुद्धा याद्या, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याच्या याद्या आलेल्या आहेत, कृषी विभागाकडे याद्या आलेल्या आहेत, परंतु कृषी विभागाकडून त्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. तुम्ही जर कृषी विभागाकडे संपर्क केला तर तुम्हालासुद्धा तुमच्या यादीतील नाव बघायला भेटेल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या गावची यादी कशी डाउनलोड करायची हे सुद्धा सांगणार आहे. तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमचा पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी सांगतो की तुमच्या याद्या आलेल्या आहेत, परंतु कृषी विभागाकडून त्या याद्या प्रदर्शित झालेल्या नाही, प्रकाशित झालेल्या नाही. लागलीच म्हणजे आज जवळपास 14 तारीख, 15, 16 म्हणजे सोमवारपासून ह्या याद्या प्रकाशित होणार आहेत आणि KYCला सुरुवात होणार आहे हिंगोली जिल्ह्यासाठी. नांदेड जिल्ह्यासाठी अजून 4-5 दिवसाचा कालावधी लागणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील सोमवारपासून सुरुवात होणार आहे, त्यानंतर हिंगोली जिल्हा झाला की नांदेड जिल्ह्यासाठी. आणि लातूरचा प्रश्न होता की लातूरची KYC झालेली आहे अजूनसुद्धा रक्कम. तर मित्रांनो लातूर जिल्ह्यासाठी सांगतो, तुमच्या KYC झाल्या होत्या कधी? दिवाळीपूर्वी, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या KYC झाल्या होत्या. त्यामध्ये आचारसंहिता आली, त्यामुळे तुमचं वाटप झालेलं नाही. तर आता या जिल्ह्यांचे वाटप होणार आहे, म्हणजे तुमच्या KYC झालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा वाटप होणार आहे. राहिला प्रश्न बाकीच्या शेतकऱ्यांचा, जे नागपूर, नाशिक, त्याचबरोबर वाशिम, अकोला या जिल्ह्यातून शेतकरी होते, तुमच्या जिल्ह्यातील सुद्धा तुम्हाला 25% अग्रिमचे वगैरे रकमा मिळणार नाही, त्यामुळं तुम्हालासुद्धा वाटप होणार आहे. तुमच्यासुद्धा लागलीच वाटपाला सुरुवात होणार आहे. 2-4 जिल्हे झाले की तुमच्या जिल्ह्यांचासुद्धा नंबर लागणार आहे. आता राहिला प्रश्न जे जिल्ह्यां pik vima घोटाळ्यामध्ये गेलेले आहेत त्या शेतकऱ्यांना मात्र यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे प्रतीक्षा कोणकोणत्या जिल्ह्यांना करावी लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ज्या जिल्ह्यांचा घोटाळा झालेला आहे त्या जिल्ह्यांची नावेसुद्धा मी सांगणार आहे. आणि अजूनसुद्धा काही जिल्ह्यातील नवीन याद्या उघडकीस आलेल्या आहेत, जे घोटाळा झालेले आहेत त्यांचीसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.